Share मार्केटमध्ये मित्रांनो, जेव्हा पण आपण ट्रेडिंग करतो, ओके, भले ते इंट्राडे असू दे किंवा स्विंग ट्रेडिंग असू दे, त्यामध्ये आपण पैसा तेव्हाच कमवणार जेव्हा दुसरा कोण व्यक्ती पैसा कमवणार. ओके, तर हे कॉन्सेप्ट पहिले आपल्या डोक्यामध्ये जाणं गरजेचं आहे. ऑलराईट, ह्या व्हिडिओमध्ये मित्रांनो महत्वाचं म्हणजेच मोठे लोक कसे मॅन्युप्युलेट करतात एका रिटेल ट्रेडरला, हे जर तुम्हाला एकदा समजलं ना मित्रांनो, तर तुम्ही ऍटलिस्ट त्यांच्या ट्रॅपमध्ये तरी पडणार नाही आहोत आणि नको तिकडे आपण आपले स्टॉप लॉसेस लावणार नाही आहोत. व्हिडिओमध्ये आपण हे पण समजणार आहोत की कसे हे लोक आपल्याला इंड्यूस करतात, सिड्यूस करतात, प्रेमात पाडतात की बाबा जा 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 आता तू बाय कर, जा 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 आता तू सेल कर, जा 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 आता तू स्टॉप लॉस घे. त्यांच्या हे ट्रिक्स कशा असतात हे पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी एक्सप्लेन करणार, जेणेकरून तुम्ही यांच्या या सिडक्शनला किंवा ह्यांच्या या प्रेमापोटी तुम्ही तुमचे नको ते पैसे घालवणार, काय म्हणतात, नको ते डिरेक्शनने ट्रेड्स घेणार नाही आणि पैसे वाचवणार. राईट, काय ते एक्झॅक्ट गोष्ट आपल्याला फॉलो करायची आहे ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी एक्सप्लेन करणार आहे.
जय जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट बाय करणं शिकायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेलं आहे. या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस तिन्ही गोष्टी व्हॉट्सअपवर पाठवा. एक 24 तासाचा वेळ आहे, तुम्हाला रिप्लाय करतील. ऑफर काय दिली ती पण नीट डिस्क्रिप्शनमध्ये वाचून घ्या. नंतर त्या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. ह्या बॅचेस दर 15 दिवसाला सुरू होतात. लक्षात ठेवा, स्कॅम अलर्ट पण लक्षात ठेवा. माझ्याकडे कुठलेही मी कसल्या प्रकारचीही पेड सर्व्हिसेस चालवत नाही. मी कोणाचे पोर्टफोलिओ मॅनेज करत नाही, मी कोणाला टिप्स किंवा ॲडवाईस देत नाही. एक मात्र एक फ्री गोष्ट जी चालवतो ती आहे आपली वेबिनार सिरीज. तर वेबिनार सिरीज जॉईन करून शिकून घ्या. ओके, इन फ्युचर कधी क्लासेस, पेड क्लासेस सुरू केले तर तुम्हाला सांगेनच, पण सध्या तरी काही पण पेड गोष्टी माझ्याकडे नाही आहेत. ऑलराईट, चला आपण व्हिडिओची पण सुरुवात करूया. ज्यांनी पण नाही जॉईन केलं असेल पहिले व्हिडिओ पॉज करून लिंकमध्ये क्लिक करून जॉईन करा. ऑलराईट, माझी टीम तुम्हाला 24 तासात रिप्लाय करेल.
आता जेव्हा आपण या चार्टकडे बघतो तर आपल्याला काय दिसतंय की जर एक नॉर्मल जो व्यक्ती जो टेक्निकल अनालिसिस शिकलेला आहे, ओके, नॉर्मल जो व्यक्ती जो टेक्निकल अनालिसिस शिकलेला आहे तो व्यक्ती काय म्हणणार की चला बाबा, इन this केस आपल्याला हा शेअर या डार्वास बॉक्समधनं बाहेर पडलेला आहे. ऑलराईट, इकडनं फर्दर हा चॅनल पट्टीमधनं पण बाहेर पडलेला आहे. ऑलराईट, इकडचे हे मल्टिपल जे रेझिस्टन्स, मोठे रेझिस्टन्स होते, या रेझिस्टन्स मधनं पण बाहेर पडलेला आहे. सो मस्तपैकी इकडे आता माझी ही एंट्री लेवल आलेली आहे. ओके, ही एंट्री लेवल आलेली आहे. सो अशा प्रकारे एंट्री लोक घेतात आणि नेक्स्ट कॅन्डल 4.5% हा शेअर डाऊन, 4.5% आता हा शेअर डाऊन. आता ह्याची आपल्याला अनालिसिस जर करायला गेलो तर in this case clear cut दिसतंय की शाणे जे हुशार, जे स्मार्ट मनी म्हणू शकतात किंवा प्रोफेशनल ट्रेडर्स म्हणू शकतात किंवा मार्केट मेकर्स म्हणू शकतात, ह्या लोकांनी या स्टॉकला मस्तपैकी वर नेलं आणि वर गेल्यावरती या स्टॉकला त्यांनी एका दिवसात ठोकलं खाली.
कारण त्यांचा जो पैसा जो ट्रॅप होता, त्यांचा जो पण पैसा त्यांना काढायचा होता मार्केटमधनं, ओके, कारण लक्षात ठेवा स्मार्ट मनी आणि यांच्याकडे इनडायरेक्ट इन्फॉर्मेशन पण असते, ओके, इनसायडर इन्फॉर्मेशन पण असते, कुठून ना कुठून हे लोक काढतात, भले ते इलिगल आहे सेबीच्या रुल्सच्या प्रमाणे, पण तरी पण आपण माहिती आहे लोक कसे कुठून काय काढतात इन्फॉर्मेशन. ती इन्फॉर्मेशन त्यांच्याकडे येणार होती मे बी, त्या हिशोबाने त्यांनी शेअरला चालवला आणि नंतर त्या शेअरला ठोकला वरून खाली. आता इकडे आपल्याला ह्या ट्रॅपमध्ये पडायचं नाहीये, त्यासाठी आपल्याला काय काय गोष्टी आपले हे लोक कसं करतात आपल्याला सिड्यूस, ते आपण समजून घेऊया या व्हिडिओमध्ये. ओके, आता ह्याच्यामध्ये महत्वाची गोष्ट म्हणजे ना स्मार्ट मनीला ना पहिला आपल्याकडे काय नाहीये, तर पहिले एक सिम्पलची गोष्ट दाखवतो. आता माझ्याकडे हा जो ब्रोकर आहे, ओके, माझ्याकडे हा जो ब्रोकर आहे, नॉर्मली सगळ्या ब्रोकर्सकडे फक्त 5च दिसतात, 1 2 3 4 5. ओके, पण हा ठराविक जो ब्रोकर आहे ह्याच्याकडे 20 इंटू डेप्थ दिसतात की 20 ऑर्डर फ्लो काय. ओके, आता सिमिलरली इकडे 20 दिसतात आहे, पण जे स्मार्ट मनी ज्या मोठे प्रोफेशनल ट्रेडर्स असतात त्यांच्याकडे अजून असे काय प्लॅटफॉर्म्स असतात जिकडे त्यांना त्यांना लोकांचे स्टॉप लॉस ऑर्डर्स पण दिसतात, ऑर्डर्स कुठे लागलेले आहेत दिसतात, सगळीकडे डिटेलमध्ये ऑर्डर फ्लो त्यांना दिसतो. सेल ऑर्डर्स कुठे लागलेले आहेत, बाय ऑर्डर्स कुठे लागलेले आहेत, कुठे मेजर ऑर्डर्स लागलेले आहेत, कुठे लोकांनी स्टॉप लॉसेस ठेवलेले आहेत, हे सगळ्या गोष्टी त्यांना स्क्रीनवरती दिसतात. सो हे लोक काय करतात, ते ऑर्डर फ्लोची अनालिसिस करतात. आणि ऑर्डर फ्लो अनालिसिस म्हणजे सिम्पल भाषेमध्ये परत बोलायला गेलो तर डिमांड आणि सप्लाय. आता ते आपल्याकडे भेटणारच नाही, ते आपल्याकडे ते टूल्स अवेलेबलच असणार नाही. जो पण आपले असे ब्रोकर्स जो पण देत नाही आहेत ऍडिशनल टूल्स आपल्याला, ओके, तो पण आपल्याला ते ऑर्डर फ्लो अनालिसिस करता येणार नाहीये. ओके, तरी पण त्याच्यावरती एक सोल्युशन आहे, मी तुम्हाला देणार आहे व्हिडिओमध्ये. पण सिन्स त्यांच्याकडे हे सगळ्या गोष्टी माहिती आहेत की बाबा लोक कुठे जाऊन ट्रिगर करून लोक बाईंग करणार आहे, कुठे लोकांना जाऊन आपल्याला त्यांना माहिती आहे की सामान्य लोकांकडे काय इन्फॉर्मेशन आहे, काय नॉलेज आहे, त्या बेसिसवरती ते लोक आपली इमोशन्सला मॅन्युप्युलेट करतात. ओके, पण त्याच्यामध्ये महत्वाचं म्हणजे हे जे स्टॉप लॉस हंटिंग ज्याला म्हणतो ते खरं आहे मार्केटमध्ये. स्टॉप लॉस हंटिंगचे ऑर्डर्स त्यांना दिसतात आणि त्याप्रमाणे ते स्टॉप लॉसेस लावतात. सो सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे माझा एक माझ्या मराठी माणसाला सांगायचं आहे की मॅन्युअल स्टॉप लॉसेस लावू नका. मॅन्युअल स्टॉप लॉसेस लावू नका. कारण काय सांगतोय एक्झाम्पल, ह्या परत डीमार्टचं आता लाईव्ह एक्झाम्पल तुम्हाला सांगतो येते. आता इन this case he candle negative आलेली आहे, ओके, पण व्हेरी लाईकली मला वाटतं मे बी उद्या डीमार्ट खाली येईल, इकडे कुठेतरी सपोर्ट गेले, परत रॉकेट सारखं वर जाईल. कारण त्यांनी काय केलं असेल, मे बी न्यूज चांगली असेल आणि ते मुद्दामून शेअरला पाडलं असेल, ओके, आणि त्यांना वाटत असणार तेव्हा आपण सेलिंग केली हेवी व्हॉल्यूममध्ये स्मार्ट मनीनी, तर रिटेलर्स अजून घाबरणार आणि तो माल आपल्याला फेकून जाणार आणि तेव्हा आपण इकडनं त्यांना रिव्हर्समध्ये मिळणार. सो त्यासाठी तुमच्या एवढ्याशा छोट्याशा स्टॉप लॉससाठी तिकडनं तुम्ही युटर्न मारणार. बरेच असं झालंय ना, let's example, आता इकडे एक एक्झाम्पल तुम्हाला दाखवतो की let's say तुम्ही इकडे ट्रेड घेतला, ऑलराईट, इथे तुम्ही ट्रेड घेतलाय, ऑलराईट, इकडे तुम्ही ट्रेड घेतला, ट्रेड घेतल्यावरती तुमचा इमिजिएटली नेक्स्ट कॅन्डल रेड झाली आणि तुमच्याप्रमाणे तुम्हाला इकडे किंवा ही कॅन्डल रेड झाली आणि इकडे तुम्ही स्टॉप लॉसेस घेतला. स्टॉप लॉसेस घेतल्यावरती डेफिनेटली थोडासा खाली आला किंवा ह्या लेवलच्या खाली, सॉरी, तुम्ही स्टॉप लॉसेस घेतला आणि या इकडे बरोबर तुम्ही स्टॉप लॉस घेतल्यावरती मार्केट लगेच रिव्हर्सल झालं. असं बरेचदा होतं, राईट? आपल्या याच्यामध्ये मिनिट चार्टवरती होतं, 5 मिनिट चार्टवरती होतं, 15 मिनिट चार्टवरती होतं, डेली चार्टवरती होतं. आणि त्याच्यामुळे काय होतं की बरोबर असं नाही, अरे यार, मी माझा शेअर जो आहे ना सेल केल्या केल्या तिकडनं रिव्हर्सल मारला. हे जेव्हा एक्झॅक्टली होतं, ह्याचा अर्थ म्हणजे तुम्ही बळी पडलेले आहात मोठ्या लोकांच्या मॅन्युप्युलेशनला. जेव्हा पण नेक्स्ट कॅन्डलला तुमच्या रिव्हर्सल येत आहे तेव्हा समजायचं की तुम्ही बळी पडलेला आहात, कारण तुम्ही traditional stop loss mechanism follow करत होता, जिकडे एक लेवल सो तुटल्यावरती खाली येऊन वर चालले. सो त्याच्यामुळे मित्रांनो, ह्या गोष्टी करू नका. Stop losses, manual stop losses तरी ठेवू नका. ओके, आता ह्याच्यामध्ये फर्दर जर आपण बघायला गेलो मित्रांनो, प्राइस ह्याच्यामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे जर आपल्याला ह्याच्यापासून वाचायचं असेल तर आपल्याला व्हॉल्यूम आणि प्राइस ह्या दोघांना बघणं गरजेचं आहे. ओके, बाकीचे इंडिकेटर्स बघायची तशी गरज नाहीये. RSI, stochastic, MACD, जे काही गोष्टी जे आहेत इतर इंडिकेटर्स त्यांना बघायची नाहीये. आपल्याला बघायचं की प्राइस काय करते आणि इकडे व्हॉल्यूम काय करते. ह्याच्यातच तुम्हाला सगळं तुमचं उत्तर भेटून जाईल की प्राइस आणि व्हॉल्यूमला जर बघितलं तर तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी इन्फॉर्मेशनमध्ये येण्यात तुम्हाला दिसतील. ओके, आणि मोठे लोक काय करतात माहितीये का, आपल्या दोन मेन इमोशनशी खेळतात. एक तर फोमो, फोमो म्हणजे फिअर ऑफ मिसिंग आउट, आणि दुसरी इमोशन जे खेळणार ते म्हणजे आपले fear of losses. Fear of losses, अरे मला एवढा लॉस होतो, मला एवढा लॉस. प्रॉफिटची तर कोणाला भीती वाटतच नाही, उलट आपण लवकर प्रॉफिट घेतो, पण लॉसेसची भीती असते, तुम्हाला पटकन आपण स्टॉप लॉसेस घेतो. So fear of missing out आणि FOMO, fear of missing out आणि FOL, fear of losses, ह्या दोन्ही इमोशन्स ते बरोबर आपल्या डोक्यामध्ये ट्रिगर करतात. जसं एक्झाम्पल बरेचदा आपल्या आयुष्यात होतं, राईट, की आपल्याला स्टॉक पळत चाललंय, पळत चाललंय, पळत चाललंय, पळत चाललंय आणि फायनली आपण बरोबर टॉपला जाऊन बाय करतो आणि तिकडनं रिव्हर्सल येतो. ते आपल्या डोक्यामध्ये ते आपल्याला ते इंड्यूस करतात की तू आता जाऊन बाय कर, आता जाऊन बाय कर, आता जाऊन बाय कर, आणि बाय केल्या केल्या तिकडनं मार्केटला रिव्हर्सल मारणार. आणि ह्यासाठी हे fear of missing out create करण्यासाठी ते टीव्हीमध्ये बातम्या देणार, टीव्हीमध्ये चर्चा होणार, काही काही मे बी युट्यूबर्स करणार. हल्ली ते रिसेंटली काय ऍक्टरचे पण केस आलेले, राईट, काय काय त्यांनी स्टॉक मॅन्युप्युलेशन एक्सेट्रा. ओके, तर ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो छोट्या मोठ्या लेवलवरती चालूच असतात. सो त्यामुळे परत जे लोक टीव्ही चॅनल्स बघतात, टीव्ही चॅनलवरचे जे अनालिस्ट येतात, कृपया करून त्यांचे जे ओपिनियन्स आणि ह्याच्या बघून आपण आपले डिसिजन घ्यायचे नाही आहेत. तर आता काय माहिती की त्यांनी ऑलरेडी पोझिशन क्रिएट केलेली असेल, त्या पोझिशनला क्रिएट केल्यामुळे तुम्हाला तो सांगतोय.
आणि बरोबर ह्याला म्हणतात मॅन्युप्युलेशन, स्मार्ट मनी मॅन्युप्युलेशन, ज्यांनी ऑलरेडी जिथे पोझिशन क्रिएट केलं, तुम्हाला सांगा, अरे बाबा स्टॉक जाणार आहे, एवढा जाणार आहे, काय जाणार, मार्केट काय पडणार नाही की मार्केट अजून अजून वर जाणार आहे, सो ऑन सो ऑन. आणि तिकडनं बरोबर दिसतं की मोस्ट ऑफ the times TV analyst strong असतात. म्हणून टीव्ही वरती फक्त इन्फॉर्मेशन बघा, त्यांचा ओपिनियन ऐकायचा नाही. परत शब्द लक्षात ठेवा, इन्फॉर्मेशन टीव्हीची बघायची, ओपिनियन बघायचं नाहीये. कारण ओपिनियन मोस्टली स्मार्ट मनी, हे जे प्रोफेशनल मनी यांच्याकडनं त्यांना फीड केलेला गेलेला असतो एखाद्या वेळेस आणि तिकड त्यामुळे ते ऑलरेडी स्टॉक ऑलरेडी पंप्ड असतात आणि पंप स्टॉकमध्ये तुम्ही एंटर मारतात. सेम थिंग इव्हन जे SMS BCMS float होतात त्याच्यावरती जायचं नाहीये. ओके, कोणी कोणाला टेलिग्राम चॅनलमध्ये कोण सांगतंय की बाय करा, सेल करा, ते अजिबात तुम्ही कोणाला फॉलो करायचं नाहीये. ते सगळं मॅन्युप्युलेशन आहे स्मार्ट मनीचं. ओके, आणि फर्दर जर आपण याच्यामध्ये बघायला गेलो, महत्वाची गोष्ट म्हणजे एक लक्षात ठेवा की जर आता अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट तुम्हाला इकडे चार्टवर, अजून एक चार्टवर दाखवतो. ओके, हा रॅन्डम चार्ट मी IRFCचा ओपन केलेला आहे. ओके, तर आता हे लोक काय करतात माहितीये का, की एक्झाम्पल त्यांना जर त्यांना कुठल्याही जर त्यांना आता ऑर्डर जर भरायची असेल, ओके, जर ऑर्डर जर त्यांना भरायची असेल, ते म्हणणार की आता हे सगळ्यांना माहिती आहे, मी म्हणणार की प्रिव्हियस सपोर्ट ह्या शेअरचा इकडे होता, इकडे पण काही सपोर्ट झोन्स होते आणि इकडे पण हे सपोर्ट झोन्स होते, तर इकडनं बरेचसे रिटेलरनी एंट्री मारणार, कारण रिटेल पण एंट्री मारणार आणि सगळेच एंट्री मारणार, सगळेच जर रिटेल ट्रेडर्स जर तिकडे बाय करणार तर कोणीतरी सेल करायला पाहिजे, राईट? आणि स्मार्ट मनीला सेल करायचं नाहीये. स्मार्ट मनी म्हणणार की मला पण बाय करायचं आहे, पण स्मार्ट मनीचे ज्यांच्याकडे करोडो रुपये आहेत त्यांना जर बाय करायचं असेल, समोरून कोणीतरी सेल ऑर्डर्स पण दिले पाहिजे, राईट? तर त्यासाठी हे आर्टिफिशियली ते इव्हेंट क्रिएट करतात, जिकडे ते म्हणणार की आपण ना एक काम करूया, आपल्याकडचा थोडासा जो माल आहे ना तो सेल करून इकडे पॅनिकमध्ये सेलिंग आणूया. आणि पॅनिकमध्ये सेलिंग आल्यावरती एकतर काय होणार की ज्यांचे पण स्टॉप लॉसेस आहेत, ओके, स्टॉप लॉसेस आहेत, ते तर ते लोक नंबर बेस स्टॉप लॉसेस घेऊन जाणार, ते लोक ट्रिगर होणार आणि ट्रिगर झाल्यावरती इमिजिएटली तिकडनं हे युटर्न पण मारतो. हे युटर्न मारण्याच्या मागचे दोन कारण, एक तर स्मार्ट मनी इथे बाय करतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे इव्हन ज्या लोकांनी anticipation of stop loss shorting ज्यांनी केलेले आहेत ते शॉर्टवाले पण कव्हरिंगमध्ये येतात आणि तिकडे म्हणून ही मेजरची पटकनची स्पाईक येते. ओके, सो बरेचदा तुम्हाला दिसेल की हल्ली की ही जी लेवल जी आहे, ओके, सपोर्ट लेवल जी आहे ते तुटतात आणि तुटल्या तुटल्या नेक्स्ट कॅन्डल युटर्न मारते. म्हणजेच तिकडे क्लिअर कट याच्यावर दिसायचं की ते ऑपरेटर आहे स्टॉकमध्ये, स्मार्ट मनी कोणतरी मॅन्युप्युलेट करते स्टॉकला. ओके, हे पॅटर्न्स खूप सोपे आहे. सपोर्ट लेवल परत जातो, सपोर्ट लेवल, सपोर्ट लेवलच्या खाली तुटला, तुटल्या तुटल्या लगेच रिव्हर्सल दिलं तर समजायचं कोणीतरी मॅन्युप्युलेट करून त्या स्टॉकला मुद्दाहून सेल करायला लावलेल्या लोकांना ट्रिगर करून स्टॉप लॉसेस आणि तिकडे स्टॉप लॉस हंटिंग करून तिकडनं रिव्हर्सल मारलेलं आहे. सो उलटा आपण ह्याचा फायदा घ्यायचा, आपण उलटा ह्याचा फायदा घ्यायचा आणि आपल्याला माहिती आहे की आता अच्छा अशी प्राइस ऍक्शन झालेली आहे. सो कारण हे प्युअर प्राइस ऍक्शन आहे, प्राइसमुळे आपल्याला दिसतंय की ब्रेकडाऊन आलेलं आहे, ब्रेकडाऊन इकडे रिव्हर्सल आलेलं आहे. ओके, सेम थिंग इकडे पण बघा, इकडे पण बघा सेम थिंग असं झालेलं आहे की इकडे हा चार्ट तुटलेला आहे, तुटल्यावरती नेक्स्ट डे रपारप रपारप रिव्हर्सल आलेलं आहे.
सो ही उलट कॅन्डल, उलट ब्रेकडाऊन नंतरच्या कॅन्डलमध्ये जर नेक्स्ट कॅन्डलमध्ये जर पॉझिटिव्ह हिरवी कॅन्डल दिसत असेल ब्रेकडाऊनच्या खाली नेक्स्ट कॅन्डल, तर त्या कॅन्डलवरती आपल्याला ट्रेड घ्यायचं आहे म्हणजे घ्यायचं आहे, कारण एनिवेज तोडून फोडून वर जाणार आहे, कारण एक तर शॉर्ट कव्हरिंगमध्ये पण कव्हर करणार आहे आणि स्मार्ट मनी पण हेवीली बाय करणार आहे, कारण त्यांना भरपूरचे सेल ऑर्डर्स भेटलेले आहेत. आता ह्याच्यावरती आपल्याला मेनली, आपल्याला परत सांगतो, मेनली आपल्याला बघायचं असतं volume analysis. Volume spread analysis जी आहे ती आपल्याला बघायला लागते. इकडे व्हॉल्यूम बघायचं. व्हॉल्यूममध्ये पहिले तर दोन प्रकारे बघायचं असतो. जर शेअर एका चढत्या व्हॉल्यूममध्ये जर वाढत असेल, ओके, इथे बघा ही व्हॉल्यूम बघा, चढत्या व्हॉल्यूममध्ये जर शेअर वाढत असेल तर ठीक आहे. पण जर आपल्याला दिसतंय की शेअर इकडे in this case, okay, in this case इकडे बघा व्हॉल्यूम खाली जाते पण शेअर वर चाललेलं आहे, व्हॉल्यूम खाली जाते पण शेअर वर चाललेलं आहे, तर ह्याच्यावरती एनिवेज आपल्याला ही मूव, ही फेक मूव कळली पाहिजे. सो इन this केस आता काय करतात आहे हे लोक, स्मार्ट मनी ह्यांनी ऑलरेडी इकडे जी अक्युम्युलेशन केलेली होती, ऑलराईट, ते आता इकडे आता सेलिंग करत हळूहळू माल हळूहळू सेल करतात आहे, पण ऍट the same time ते शेअरला पंप करतात आहे आणि हळूहळू सेलिंग त्यांची चालू झालेली आहे. कारण व्हॉल्यूम आणणार कोण? तुम्ही नाही आणू शकत, मी नाही आणू शकत, रिटेल ट्रेडर्स आणू शकत नाही, व्हॉल्यूम आणू शकतो तो मोठा ट्रेडर. सो त्यामुळे व्हॉल्यूम अनालिसिस डेफिनेटली बघा की प्राइस बरोबर व्हॉल्यूम इन्क्रीज होते का, प्राइस बरोबर व्हॉल्यूम इन्क्रीज होते तर तो ट्रेड ठीक आहे. पण प्राइस बरोबर जर व्हॉल्यूम नाही इन्क्रीज होत असेल, ओके, प्राइस बरोबर जर व्हॉल्यूम नाही इन्क्रीज होत असेल तर दोघांमध्ये डिव्हिएशन असेल तर समजायचं की मॅन्युप्युलेशन आहे. सो अशा प्रकारे नुसतं या व्हॉल्यूम अनालिसिसला बघून इकडे पण जर आपण व्हॉल्यूम अनालिसिस करायला गेलो, ओके, छोटीशी इथे व्हॉल्यूम आहे, जास्त नाहीये, पण इकडे पण जर आपण बघायला गेलो ही व्हॉल्यूम तेवढ्या व्हॉल्यूमवरती हा काय वाढत चाललेला नाहीये. ओके, डीमार्टचा पण इकडचं पण आपण कालचं बघूया. ऑलराईट, सो ही पण जी इकडे ही जी मेजर ही जी राईस आलेली होती, परंतु ही जी मेजर जी राईस आलेली होती ही काय एवढ्या व्हॉल्यूमवरती नव्हती. सो ह्याच्यामध्ये क्लिअर कट दिसत होतं की डीमार्टच्या शेअरमध्ये पण कोणाला तरी सेलिंग करायची होती, त्यांनी या शेअरला चालवलेलं होतं आणि चालून इकडे त्यांनी 4.5% डंप केलेलं होतं. सो त्यामुळे व्हॉल्यूम अनालिसिस बघा, चेक करा की प्राइस ऍक्शन बरोबर व्हॉल्यूमचं पण मोमेंटम येत आहे का, आणि व्हॉल्यूम कोणी लपवू शकत नाही, व्हॉल्यूमची ऍक्टिव्हिटी कोणी लपवू शकत नाही. तर स्मार्ट मनीचं जर आपल्याला मॅन्युप्युलेशन पकडायचं असेल तर दोन गोष्टी फक्त बघायच्या आहेत. एक तर बघायचं आहे की हे सपोर्ट लेवल तोडल्यावरती, जेव्हा पण यांचे सपोर्ट किंवा रेजिस्टन्स लेवल तोडल्यावरती इमिजिएट जर रिव्हर्सल येत असेल, ओके, हे समजा सपोर्ट लेवल आहे, ही तुटल्यावरती इमिजिएटली जर रिव्हर्सल येत असेल तर क्लिअर कट ही व्हॉल्यूम प्राइस मॅन्युप्युलेशन झालेली आहे. कुठल्या मोठ्या ऍक्टिव्ह ट्रेडर किंवा ब्रोकरनी किंवा मोठ्या स्मार्ट मनीने काहीतरी झोलझाल केलेलं आहे आणि तिकडे रिटेलर्सना ट्रॅप करून त्यांचे स्टॉप लॉसेस घेऊन मोठीची व्हॉल्यूममध्ये बाय करून झटकन त्या शेअरला रिव्हर्सल केलेलं आहे. सेम थिंग अपर साईडला पण जाताना की बरेचदा आपण बघतो की आपण वरती जाऊन शॉर्टिंग करायला बघतो आणि इन this केस परत म्हणतो की बा हे रेजिस्टन्स लेवल आहे, रेजिस्टन्स लेवलला जाऊन मी इकडे शॉर्ट करतो, पण तिकडनं ऍक्च्युली परत तो शेअरवर जातो, कारण सेम थिंग व्हॉल्यूम ट्रॅपिंग होते.
ओके मित्रांनो, I hope तुम्हाला ही व्हिडिओमध्ये इन्फॉर्मेशन कळलेली असेल. जे काही मी एक्सप्लेन करायचा मी प्रयत्न केला, नोट्स आणि सगळे घेतलेले होते मी, ऍक्च्युली काय एक्सप्लेन करायचे होते. <clears throat> पण परत जस्ट टू रिकॅप, मोठे लोक त्या त्या सगळ्या गोष्टी करणार तुम्हाला सिड्यूस करायला, तुम्हाला प्रेमात पडायला की बाय किंवा सेल बटन दाबायचं. ते आपल्याला एक्झॅक्टली करायचं नाहीये आणि ते न करण्यासाठी आपल्याला हे व्हॉल्यूम अनालिसिस आणि प्राइस ऍक्शनची बेस जी स्ट्रक्चर सपोर्ट रेजिस्टन्स, जसं मी तुम्हाला सांगितलं की फेक डाऊन किंवा फेक आउट जे मारतात ते आपल्याला करायचं नाहीये. एवढं जर तुम्ही कळला की ऍटलिस्ट त्यांच्या ट्रॅपमध्ये जर नाही पडलात, चुकीचे मॅन्युअल स्टॉप लॉसेस जर नाही टाकलात तरी तुमचा भरपूरसा पैसा वाचेल, कारण व्हेरी लाईकली नेक्स्ट कॅन्डलवर तुमचं रिव्हर्सल येऊ शकतं. आणि एनिवेज मोठ्या स्टॉक्समध्ये परत महत्वाचं लक्षात ठेवा, शेअर मार्केटमध्ये सर्वात महत्वाचं मंत्र आहे म्हणजे मनी मॅनेजमेंट. जर तुम्ही रिलायन्स किंवा मोठ्या शेअर्समध्ये जर काम करतात, निफ्टी किंवा <clears throat> Nifty बीस किंवा अशा मोठ्या कुठल्या म्हणजे जी कधीच गोष्टी कधी शून्याला जाणार नाहीयेत. चान्सेस ऑफ TCS शून्याला जाणं खूपच रेअर आहे. Rare of rarest of rare की भारताला काय झालं तर TCS शून्याला जाईल. तर अशा कुठल्या शेअर्समध्ये जर काम करत असाल आणि अशा टाईपच्या शेअर्समध्ये जर तुम्हाला जर मनी मॅनेजमेंट घेऊन प्रत्येक खालच्या लेवलला उलट बाईंग करता जर येत असेल तर कुठे ना कुठे एव्हरेज करून तुम्ही प्रॉफिटमध्ये येणारच आहात. आणि हेच मी तुम्हाला माझ्या PNL through दाखवत असतो की माझं मेन जे आहे मित्रांनो, मनी मॅनेजमेंटवरती माझा मेन फोकस असतो. बाकी ऑफकोर्स हे स्ट्रक्चर, सपोर्ट, पॅटर्न्स हे सगळ्या गोष्टी जे तुम्हाला आपल्या वेबिनार सिरीजमध्ये पण शिकवतो, या सगळ्या गोष्टी तर खूपच महत्वाचे असतातच, कारण आपल्याला टायमिंग पण महत्वाची आहे, कारण जास्तीत जास्त पैसा कमीत कमी काळात आपल्याला कमवायचा आहे. पण ॲट the same time जर मनी मॅनेजमेंट स्ट्रॉंग असेल, मराठी माणूस लॉसेस घेणारच नाहीये. भले तो इंट्राडे ट्रेडिंग असून दे किंवा स्विंग ट्रेडिंग असून दे किंवा इन्व्हेस्टिंग असून दे.